मी पंजाब डोक हवामान अभ्यासक मुक्काम पोस्ट आज आहे सव्वीस जुलै दोन हजार चोवीस आजपासून पाऊस कुठं नेमका पडणार तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मागच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं की राज्यात दररोज दोन दोन दिवस वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे तर आता तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यात म्हणजे आज सव्वीस सत्तावीसचा मुक्काम राज्यात पाव वरून राज्याचा उत्तर महाराष्ट्राकडे राहणार आहे आणि पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भाकडे राहणार आहे तर ह्या दोन दिवस आता तुम्ही उगद्याच्याला लगेच लक्षात येईल की उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे नंदुरबार धुळे जळगाव त्याच्यानंतर संभाजीनगर त्याच्यानंतर नाशिक म मुंबई इगतपूर या भागाकडे आता म्हणजे आजपासून म्हणजे सव्वीस सत्तावीसचा पाऊस चांगला जोरदार बरसणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर सव्वीस सत्तावीसचा आजचा मुक्काम वरुणराजाचा पूर्व विदर्भात देखील आहे आणि पश्चिम विदर्भात देखील म्हणजे पूर्व विदर्भात सहा जिल्ह्यात देखील मुक्काम आहे पश्चिम विदर्भातल्या पाच जिल्ह्यात देखील मुक्काम आहे आणि मराठवाडा इतर भागामध्ये रिमझिम पाऊस पडण म्हणजे एक एक दोन दोन तासाला लगेच उघडून लगेच सरी येत राहतील म्हणून हा अंदाज लक्षात येतो आहे पण एकदम पाऊस उघडणार नाही म्हणून हा अंदाज घ्यायचा पण आजचा वरून राजाचा मुक्काम पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राकडे राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि त्याच्यानंतर परत शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सव्वीस तारखेपासून तर दोन ऑगस्टपर्यंत हे असा पाऊस दररोज दोन दोन दिवस वेगवेगळ्या विभागामध्ये जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा कारण परत शेतकऱ्याला सांगू होतं शेतीची कामे जशी वेळ भेटेल तसे घ्या कारण की काय झालं की सोयाबीन पिकाव पाणी खाणारी आळी आलेली म्हणजे हिरवी आळी आहे आणि ती पान खात आहे त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या सोयाबीनचं खूप आतोनात नुकसान होत आहे तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो जसं वेळ भेटेल तसं तुम्ही फवारण्या करून घ्या एखादं कीटकनाशक एखादं बुरशीनाशक आणि असं मारून तुम्ही तुमचं ती आळी कंट्रोल करू शकता हे देखील तुम्हाला सांगू इच्छितो पण राज्यामध्ये आज आज ह्या दोन दिवस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसचा मुक्का पूर्वी विदर्भ पश्चिम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे पुणे मुंबई नाशिक उत्तर महाराष्ट्र ते त्याच भागाकडे म्हणून हांदात लक्ष याचा